लातूर येथील घटना. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या आदेशाला केराची टोपली. लातूर एसपी ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांचा राजा कोण प्रश्न कायम. लातूर पोलीस विभागात मोठा वाद उफाळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पोलीस उपमहानिरीक्षक डीआयजी शहाजी उमाप यांनी माजी सैनिक चालक पोलीस शिपाई खयूम मेहमूद शेख बक्कल नंबर 1793 यांच्या बदलीचा दिलेला आदेश लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातच दाबला गेल्याची चर्चा सध्या जोरात आहे. ग्रामस्थांनी स्थानिक नागरिक विचारत आहेत, पोलीस उपमहानिरीक्षक यांचा आदेश थांबवण्याची हिंमत कोणाची? सूत्राच्या माहितीनुसार पोलीस उपमहानिरीक्षक उमाप यांनी काही प्रलंबित प्रकरणांबाबत तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र हा आदेश लातूर पोलीस अधीक्षक कार्यालयातील एका कारकुनाने अंमलात न आणता थांबवून ठेवला, अशी गंभीर चर्चा पोलीस वर्तुळात रंगली आहे. कारकून कोण? जबाबदार कोण? लातूर एसपी कार्यालयातील संबंधित कारकुनावर वरिष्ठांचा आदेश दाबून ठेवणे असा गंभीर आरोप होत असून यामुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी हा आदेश पाहिला नाही का? माजी सैनिक महाराष्ट्र शासनाचा आदेश सोबत जोडला असूनही आदेश पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी पाहिला नाही का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. जर आदेश त्यांच्या टेबलवर गेला असेल तर त्यावर कारवाई का झाली नाही, असा सवाल ग्रामस्थांकडून होत आहे. ग्रामस्थांचा रोष. ग्रामस्थांनी व्यक्त केलेल्या संतापात म्हटले आहे की पोलीस उपमहानिरीक्षक यांचा आदेश सुद्धा जर कार्यालयातच दाबला जात असेल तर सामान्य नागरिकांना न्याय कुठे मिळणार? असा प्रकार म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा अपमान आहे. प्रशासनाची भूमिका काय? या घटनेवर अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र पोलीस प्रशासनातील अंतर्गत चौकशीची मागणी सुरू झालेली आहे. काही समाज कार्यकर्त्यांनी या घटनेची माहिती राज्य पोलीस महासंचालकांना डीजीपी देण्याचा निर्णय घेतला आहे. पारदर्शकतेची मागणी, न्याय, पारदर्शकता आणि जबाबदारीची मागणी करत जनतेने आवाज उठवला आहे. माजी सैनिक चालक पोलीस शिपाई खयूम मेहमूद शेख यांचा आदेश पत्रकार यांच्या हाती लागला असून त्यांनी सदरील एसपी ऑफिस येथील कारकून चौधरी यांना कॉलद्वारे माहिती विचारली असता त्यांनी सांगितले की माझ्याकडे काही माहिती नाही, आमचे वरिष्ठ काळे म्हणून आहेत, त्यांना माहीत आहे. नंतर काळे यांना कॉल केला असता सर्व काही चौधरी यांनाच माहीत आहे असे सांगितले. सर्व उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. चालक पोलीस शिपाई माजी सैनिक खयूम मेहमूद शेख यांच्या आदेशाची माहिती पत्रकार यांच्या हाती लागली असून त्यांनी पत्रकारांना सुद्धा उडवाउडवीची उत्तरे दिली आहे. नेमकं घडलंय काय? पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवणाऱ्यांवर कडक कारवाई झालीच पाहिजे अशी एकमुखी मागणी होत आहे. दोषी यांच्यावर कार्यवाही होणार का हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.